शाळेतून आम्हाला पत्र यायचं घरी की ह्या दिवशी हा सराव चालू होतो आहे <clears throat> आणि शाळेतल्या मुलांनी ते लिहिलेलं पत्र असायचं. शाळेतले सर ते त्यांच्याकडनं लिहून घ्यायचे आणि त्या पत्राची म्हणजे ganapati च्या आधी 2 महिने वाट बघणं बघणं असायचं. म्हणजे ते पत्र आलं म्हणजे माझ्याकडं अजूनही ती 3 पत्रं जपून ठेवलेली आहेत माझ्या वेळेस जी आलेली आहेत ती. आणि त्या व्यतिरिक्त म्हणजे आवड असल्यामुळं किंवा शाळेचाच माजी विद्यार्थी असल्यामुळं सगळे शाळेचे सर आणि शिक्षिका जे काय आहेत ते सगळे ओळखीचे असायचे. त्यामुळं बाय डिफॉल्ट 2 महिन्या आधीपासून शाळेत येऊन सरांकडनं विचारून जायचं, सर कधी चालू होतं आहे, कधी आपण भेटतोय, कधी या सगळ्याची सुरुवात होती. सर प्रत्येकप्रमाणे असा खांद्यावर हात टाकून होईल रे, येईल पत्र, निरोप येईल असं. आणि आता सगळ्यांकडे स्मार्टफोनमुळे व्हॉट्सॲप आहे किंवा इतर कम्युनिकेशनची साधनं आहेत, त्यामुळे एक मेसेज येतो, पण पत्रामध्ये जो ओलावा जाणवतो तो ह्या व्हॉट्सॲप मेसेजमध्ये नाही जाणवत. साधारणतः 2006ला पथक जॉईन केलं. पथक जॉईन करण्यामागचं उद्दिष्ट हाच होतं की पथक एक तर शाळेचा माजी विद्यार्थी होतो आणि पहिल्यापासून हीच परंपरा होती की शाळेचे माजी विद्यार्थी या पथकात हळूहळू पुढे येऊन एक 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 गोष्ट, म्हणजे वादनाची आवड होती म्हणा किंवा संगीताविषयी थोडं आकर्षण होतं, मग त्यामुळं जॉईन केलं होतं पथक.
सो विमलाबाई garware ganeshotsav उपक्रममध्ये मागचे 2 वर्ष आहे, पण मी या शाळेचाच विद्यार्थी आहे. सो मी 8वीत असताना म्हणजे 2016 नाही तर 17 साली तेव्हा काही दादा आले होते की आम्ही पथकामधून आलो आहोत, की आपल्या शाळेचा एक असं उपक्रम असतो. आम्ही तेव्हा म्हणलेले उपक्रम म्हणजे काय, आम्ही बाहेर पथक ऐकले, मग उपक्रमाबद्दल माहिती तेव्हा हळूहळू समजत गेली की उपक्रम म्हणजे काय, की आपण वेगवेगळे प्रकारचे प्रकार बसवतो, त्याच्यावर गटाचे मुलं नाचत असतात. मग ती आम्ही प्रॅक्टिस करायला तिथून सुरुवात झाली, माझी गटापासून सुरुवात झाली. तसंच त्यामध्ये मी चांगलं करायचो, सो मला गटप्रमुख म्हणून माझी निवड झाली. मग ते वादन काय असं हे अजून चांगल्या पद्धतीने समजलं. ज्या तालांवर मी नाचायचो तो ताल मी शिकलो, ते शिकल्यावर मला अजून अजून म्हणजे भारी वाटले. जसं मी म्हणलो की आमच्या पथकाचं नाव सौ विमलाबाई garware ganeshotsav उपक्रम आहे. सो उपक्रम ह्याच्यासाठीच की कारण आमचं एक पथकाचं एक ब्रीदवाक्य आहे, वादनासाठी एकत्र न येता एकत्र येण्यासाठी वादन. म्हणजे आम्ही जी इथे आपण जे सगळे भेटत आहोत, सगळे एकमेकांना आपण जे आपल्या बोलाबोली होते, फक्त वादनासाठी आपण एकत्र येत नाही. सो वेगवेगळे उपक्रम असतात. म्हणजे मला आधी कळलं नव्हते उपक्रम म्हणजे काय, जसं मी आधी सांगितलं. पण जसं जसं मी पथकामध्ये इन्व्हॉल्वमेंट घ्यायला लागलो तर तसे आमचे प्रकल्प भेट झाली की एखादा प्रकल्प असेल, कुठला एखादा NGO असेल, आपण त्यांना चालू भाषेत म्हणजे एखादा NGO असेल त्यांना आपण भेट देणं, त्यांच्याशी गप्पा मारणं, आपलं एक निधी समर्पण करणं, छोटं रक्षाबंधनाचा कार्यक्रम झाला, त्यानंतर एक आमची दुर्गा सहल असते.
सो खूप सारे उपक्रम हे चालूच असतात.
मी जेव्हा पथक जॉईन केलं त्यावेळेस पथक हे गटासाठी परफॉर्म करायचं, म्हणजे पुढं जो बर्चीचा, टिपरीचा किंवा ध्वजाचा गट, 8 फुटी ध्वजाचा गट जो नाचायचा त्याच्यासाठी एक रिदम म्हणून किंवा एक ताल म्हणून ते ढोल हे इन्स्ट्रुमेंट होतं तिथं वाजायला, हां साथीला फक्त. आणि त्याच्यामध्ये गटाची संख्या ही माझ्या वेळेस साधारणतः 60 ते 80 मुलं असायची गटामध्ये आणि वादनाला जास्तीत जास्त 15 ढोल, 15 ते 20 ढोल एवढंच ते प्रमाण असायचं आणि 6 ते 8 ताशे. पण हळूहळू आता असं झालं आहे की ही संख्या कमी झाली, म्हणजे शालेय पथकांबद्दल बोलेल की गटाची संख्या थोडी कमी झाली आणि वादकांची संख्या म्हणजे ढोल असेल, ताशा असेल, हे जास्तीत जास्त प्रमाण वाढलं. दुसरी गोष्ट सध्याच्या काळात जाणवते म्हणजे थीम बेस तुमचा गेटअप असणं किंवा थीम बेस तुमचं वादन असणं हे मंडळांकडनं जास्त होतं आहे की आम्ही एक ठराविक एखाद्या मंदिराची प्रतिकृती केली आहे तर त्या प्रमाणात आम्हाला तसं वादन हवं आहे किंवा तसं तुमच्याकडे एक ड्रेसची थीम हवी आहे. काही पथकांना हे बदल लवकर घेणं शक्य आहे कारण की कमर्शियली ते जास्त चांगले आहेत, पण शालेय पथकांना कुठेतरी लिमिटेशन्स येतात. जिथं एवढा मोठ्या संख्येचा गट मॅनेज करायचा आहे, 60 मुलांचा, 80 मुलांचा, त्यावेळीस हे गट मॅनेज करताना थोडंसं लिमिटेशन येतं की नवीन ड्रेस घेणं असेल, गटाचं काही सराव करणं असेल, ह्या गोष्टी थोड्या लिमिटेड येतात. माझ्या वेळेस व्हॉट्सॲप किंवा इंटरनेट एवढं प्रमाण नव्हतं, मोबाईलचंही नव्हतं. मोबाईल असायचा पण तो पण म्हणजे घरच्यांकडे असायचा, माझ्याकडे नाही, आणि निरोपापुरता. त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त कॉन्सन्ट्रेट हे शिकण्यावर होतं. वादन जे काही नवीन बसतं आहे आणि आम्ही जे काही बसवायचो नवीन वादन जे काही असायचं ते शिकायला मॅक्स टू मॅक्स आठवडा जायचा, कारण की रोज तेच यायचं कानावर, तेच सराव पडायचा. त्या सरावामधून इतकं म्हणजे घोटून घेणारे पण तसे होते की ते पूर्ण वेळ देऊन आपलं करायचे. पण आता मुलांची एक सवय बघतोय की बदललेली. एक म्हणजे जास्तीत जास्त स्मार्टफोनमध्ये जास्त लक्ष असणं, त्याच्यामुळे वादनावर दुर्लक्षित नाही म्हणता येणार, पण थोडंसं निग्लेक्ट केलं जातं की मी नंतर आधी रेकॉर्ड करेल, नंतर मी ऐकेल, किंवा नंतर मी यूट्यूबवर आमचे व्हिडिओ आहेत तेच बघेल, मग त्याच्यातून मग मी शिकेल काहीतरी.
माझ्या बघण्यात मॅक्सिमम तरुण मुलं आहेत या सगळ्या ह्याच्यात येतात. तर मला असं वाटतं की ही तरुण मुलांची ताकद कुठल्या तरी चांगल्या उपक्रमाला आणि चांगल्या गोष्टीसाठी लागली पाहिजे. गेल्या 2-3 वर्षापासून ज्ञानप्रबोधिनी असेल किंवा इतर पथकही असेल, हे प्रत्येकजण इंडिव्हिज्युअल लेवलला चांगले प्रयत्न करतायत की कुठेतरी जाऊन काही गावांमध्ये पाण्याची समस्या असेल तर तिथे विहिरी खोदणं असेल, तिथे तिथं पाणी पोचावं म्हणून, म्हणजे अगदी पुण्याच्या जवळ इथं वेल्हे तालुक्यामध्ये सुद्धा पाण्याचे खूप आलेत दुष्काळासाठी, तर अशा ठिकाणी ते काम करत असतात. अशा ठिकाणी ही जर का ताकद लागली एकत्र, तर जे काम आपण प्रत्येक वेळी सरकारवर सोपवतो की हे माझं काम नाही आहे, हे सरकारने केलं पाहिजे, तर ह्याला कुठेतरी फाटा जाऊन ह्या तरुणाईची ताकद मग फक्त वादनापुरती न राहता अशाही सामाजिक कार्यक्रमात वापरता येईल आणि अजून चांगल्या प्रकारे.